गुरुदेव आचार्यरत्न श्री बाहुबलीजी महाराज सेवा समितीकृत अष्टापद तीर्थ शुभस्थान रुकडी पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव दिनांक 21 जानेवारी ते 26 जानेवारी दरम्यान होत आहे. रुकडी या ठिकाणी बाहुबली महाराजांचं जे जन्मगाव आहे, या गावामध्ये 51 फूट उंचीवर 27 फुट उंचीची पद्मासन घातलेली प्रथम तीर्थंकर आदिनाथ भगवानांची मूर्ती बसवलेली आहे आणि त्याचा मस्तकाभिषेक आणि पंचकल्याण महोत्सव या काळामध्ये होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातीलच नव्हे तर सांगली सहित बेळगाव आणि कर्नाटक सीमा भागातील जैन भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी येणार आहे. सगळेजण या पूजा महोत्सवाला उपस्थिती लावा, एवढी या कमिटीच्या वतीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.